तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भावाबहिणींचं? झालं का संध्याकाळचा चहा पाणी? तर माझा पण चहा पाणी झाला आणि बनवते आता स्वयंपाक. अजून भांडे घासायचे राहिले ते बघा. भाकरी झाल्या, ज्वारीच्या भाकरी बनवल्यात, भात बनवलाय आणि वड्या बनवल्यात. हे बघा बेसनच्या वड्या मस्तपैकी कापून बनवल्यात, कोथिंबीर, जिरे, लसूण वगैरे टाकून मस्तपैकी. तर चला दाख बा ज्वारीच्या भाकरी बनवल्यात. इकडं भात तयार होतोय आणि इकडं वड्या बेसनच्या मस्तपैकी कापून केल्यात. हे बघा कोथिंबीर टाकली. तर आता हे टाकल्या त्याच्यात, आता हे हे पण टाकून घेते, म्हणजे शिजत्या ना आता चांगल्या कमी गॅसवर. कापून वड्या छान होत्यात, तुम्ही पण करून बघा एकदा. आमच्या गावाकडे याला डुबुक वड्या म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बरेच दिवस झालं काय बनवले नव्हते मी वड्या, त्याच्यामुळे म्हटलं चला वड्या बनवते आज. आता मस्तपैकी तर दहा मिनटं झाकण ठेवून मस्त शिजते आणि कमी गॅस केला आता. तोपर्यंत भात होतो इकडं, तोपर्यंत मी आता भांडे घासून घेते. मग मला कामाला जायचं आहे परत संध्याकाळच्या. आता पटापट काम आवरून घेते आणि वाजलेत आता सात, मला आठ वाजता निघायचं आहे कामावर. तर इकडं आता भांडे वगैरे घासून घेते, तोपर्यंत इकडं भात तयार होतो, इकडं वड्या शिजत्यात मस्तपैकी. अजून घरात झाडू मारायचं आहे आणि भांडे घासायचे आहेत, मग आवरायचं आहे मला. तर आवरते मी आता पटापटा. सगळं काम आवरलेलं आहे, भांडे वगैरे घासून झालेत, मस्त घर झाडू मारलाय आणि जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि आपल्या वड्या पण तयार झालेल्या आहेत. आणि माझी आता कामाला जायची तयारी झालेली आहे आणि स्वेटर घालून चालले, खूप थंडी आहे रात्रीची पण. तर आता आठ वाजत आलेत, तर जाते आता लवकर. वड्या बनवल्यात, कोथिंबीर टाकली वरून. आता तिथं आल्यावर जेवण करायचं. इकडं भात पण तयार झाला आहे बघा आणि भाकरी पण ज्वारीच्या झालेल्या आहेत. भांडे वगैरे घासून झालेत, गॅस वाटा मस्त असा क्लीन केलाय. आणि वड्या कशा झाल्यात नक्की सांगा, तुम्ही पण बनवून बघा आणि खाऊन बघा. निघते आता मी, माझा टाईम झालेला आहे. जेव्हा गव्हाचं दळण ठेवायचं आहे तर पिशवी बघते, आहे पिशवी, चला ठेवते आता.